झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात असा नारा दिल्यानंतर राजकीय हे वक्तव्य केलं ज्यावर शिवसेना उभाट्या गटाने सडकून टीका केली मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिंदेच्या बाजूने उभे राहत स्पष्ट सांगितलं की पूर्वी शरद पवारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनावेळी जय कर्नाटक म्हटलं होतं त्यामुळे त्यांचं महाराष्ट्र प्रेम कमी झालं असं आपण म्हणत नाही मग शिंदेनी जय गुजरात म्हटलं म्हणून त्यांचं महाराष्ट्र प्रेम कमी झालं असं कसं मानायचं फडणवीस म्हणाले मराठी माणूस हा केवळ प्रांतीय न राहता जागतिक विचारांचा आहे अटकेपास झेंडा फडकवणारा आहे त्यामुळे अशा घोषणा देणं हे संकुचित दृष्टिकोनातून पाहू नये त्याला मी आठवण करून देतो यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते याचा अर्थ काय त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरून जायचं का आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या, त्या संदर्भात आपण बोलत असतो आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही मराठी माणूस हा वैश्विक आहे याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेला आहे संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसांनी केलं आहे आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीच आहे विरोधकांजवळ विरोधकांजवळ मुद्देच राहिलेले नाहीत त्यांचा लोकांशी टच देखील राहिलेला नाही लोकांच्या मनात काय हे देखील त्यांना माहिती नाही आणि म्हणूनच ते असे मुद्दे उचलत आहेत की जे मुद्दे खरं म्हणजे असे आहेत की ज्यातनं लोकांवरही त्याचा परिणाम होत नाही उद्योजक उद्योजक आहे ते असं म्हणतात की महाराष्ट्रात राहूनही आम्ही मराठी शिकणार नाही अशा व्यक्तींचं अशा उद्योजकांचं काय करायचं असं आहे की आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो पण दुराग्रह करू शकत नाही मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे मला आवडते तमिळ भाषा चांगली भाषा आहे पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का आपण एका देशात राहतो भारतात राहतो आपण हे काही आपले बाजूच्या भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहेत एवढी संकोचित मनोवृत्ती मराठी माणूस मनो ठेवू शकत नाही